बुडून कुठं यायचं आहे? बाहेर कॅमेरा कडून वेगळं.
इकडे आहे पाहिजे शिवाजी
सोडायला.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व्हाईट आर्मी कार्यक्षेत्र आहे आणि याचं पूर्ण महाराष्ट्रात भारतभर आपलं डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये आपण काम करतो. एक नुसतं डिझास्टर मॅनेजमेंटची तडजोड ही वैज्ञानिक देखील त्याला आपण टच दिलेला आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला गेल्या चार महिन्यापूर्वी राफ्टिंगची रेस्क्यू बोट आपण जी इन्फ्लेटेबल बोट आपल्याला किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून मिळाली, त्यांच्याकडून आपल्याला ही स्क्युबा ड्रायव्हिंग किट मिळालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच ही स्कुबा डायव्हिंग आपण सुरू करतो आहे आणि हे सर्व लोकांचे अर्पण केलेलं आहे. यात कोणाचे कोण मृतदेह बुडाला असेल त्याला तात्काळ लवकरात लवकर ते वर काढणे, जास्तीत जास्त चाळीस फूटपर्यंत आपण ह्या स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून आपण खाली जाऊ शकतो. त्याचबरोबर क्राईम असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी रंकाळा आहे, नदी आहे की बरेच आपल्या ठिकाणी तळे आहेत वगैरे, या ठिकाणी जलपर्णीचा किंवा इतर रंकाळ्यातला खोली मोजणे असेल, गाळ मोजणे असेल किंवा असे काही वेगवेगळ्याचं रिसर्च काय असेल तर या माध्यमातून ह्या स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि मला खूप आनंद होतो की व्हाईट आर्मीच्या टीममध्ये सुनील कांबळे आणि इचलकरंजी निखिलेश जावळी हे दोन मुलं आपली ह्यात वेल ट्रेन झालेले आहेत. आणि मुंबईहून खास करून आपल्याला गणेश सिंग हे या प्रशिक्षणासाठी आले होते. तर ह्या सर्वांच्या आणि मुलांच्या अथक परिश्रमामुळं आपण चार पाच दिवसात हे स्कुबा ड्रायव्हिंग किट या ठिकाणी शिकलेलं आहे आणि ह्या लो आजपासून आपण लोकांच्यासाठी हे अर्पण करतो. या किटमध्ये आपल्याला मास्क, त्यानंतर एक सूट असतो, त्याचबरोबर ह्यात स्टॉर्च असते, हँड ग्लोव्ज असतात, पायातले बूट असतात आणि त्याचबरोबर दुसरं म्हणजे ग्लॉगल एक वेगळ्या प्रकारचा असतो, पाठीमागं ऑक्सिजनचा सिलेंडर असतो आणि तो किती पर्सेंटेजने सोडायचा याचं सगळं त्या ठिकाणी मॅन्युअल असते. त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही पाण्यामध्ये कुठल्याही म्हणजे कुठल्याही प्राण्याने जर आपल्यावर हल्ला केला वगैरे त्यासाठी एक चाकू असे धारदार असते, असे शस्त्र या ह्याबरोबर किटबरोबर सोबत असते. आणि जास्तीत जास्त आपण कुबा स्कुबा किटच्या माध्यमातून आपण एक तासभर पाण्यात राहून काय शोध मोहीम राबवू शकतो. आपण कोल्हापूरमध्ये सुरुवातीला आपण अंबाई टँक कोल्हापूर महानगरपालिकेच्या सहकार्यातून आपण अंबाई टँक या ठिकाणी, त्याचबरोबर क्रशर चौकात जी खा खण आहे त्या ठिकाणी खणीमध्ये आपण ह्याचा, त्याचबरोबर या आरे या गावामध्ये मोठी विहीर आहे त्या विहिरीमध्ये आपण रिसर्च, त्याचबरोबर नदी म्हणून आपण शिंगणापूरच्या बांधाऱ्यामध्ये याचं या ठिकाणी आपण ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि आता आपण पंचगंगा घाटावर हे प्रात्यक्षिक घेऊन लोकांच्यासाठी हे आपण आपण अर्पण करतो.